उद्योजक आणि आयमाचे ट्रेझरर गोविंद झा यांच्या GS फाउंडेशनच्या माध्यमातून विविध सामाजिक लोकोपयोगी उपक्रम राबवले जात असतात. मे 2025 रोजी महाराष्ट्र दिन आणि आंतरराष्ट्रीय कामगार दिनाचे औचित्य साधत GS foundation आणि नोबल वर्ल्ड रेकॉर्ड संस्थेच्या वतीने योग विश्व विक्रम सोहळा आयोजित करण्यात आला होता. यात असंख्य विद्यार्थ्यांनी एकत्र येत वीरभद्रासन करत एक जागतिक विक्रम प्रस्थापित केला आहे. नाशिकच्या गंगापूर रोड येथे होरायझन अकॅडमीमध्ये सांस्कृतिक ठेवा जपणारा हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजन व दीप प्रज्वलन करून करण्यात आली. तसेच नृत्यांद्वारे विद्यार्थ्यांनी गणेश वंदन सादर केले. यावेळी या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या प्रमुख पाहुण्यांचे तुळशीचे रोप देऊन सत्कार करण्यात आला. दरम्यान GS फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्ष उद्योजक गोविंदा यांनी या कार्यक्रमाचे आयोजकाचं कौतुक केले. विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
आज आप लोगों को बताते हुए मुझे बहुत खुशी हो रही है क्या ये प्रोग्राम GS foundation के माध्यम से ऑर्गेनाइज किए हैं और इसका चेयरमैन और चेयरपर्सन जिनका विजन, आइडिया, एक्सपर्टीज सभी उनका है, ऐसे अमोल कुटे साहब के लिए जोर से आप लोग तालियां बजाइए। वो भविष्य में भी ऐसे प्रोग्राम हमेशा आयोजन करते रहेंगे और जितना आज तारीफ की जाए उतना कम है। 100 लोगों के लिए रजिस्ट्रेशन उन्होंने अप्रूवल लेके आया और अप्रूवल लेने के बाद नोबेल प्राइज की ऑर्गेनाइज की है और सभी महिला मंडल जिन्होंने इतना तैयार होकर के नौवारी साड़ी महाराष्ट्र दिन के उपलक्ष्य में पहन के आए हैं, मैं सभी को कॉन्ग्रेचुलेशन एंड अभिनंदन करता हूं ये प्रोग्राम में ज्वाइन करने के लिए। मैं आप लोगों को बता दूं, ये साड़ी कोई सादा साड़ी नहीं है। मैंने इसके बारे में पढ़ा है। इसमें दोनों चीज मैस्कुलिन एंड फेमिनिन दोनों पावर दिखती है। जब आप ये साड़ी पहनते हैं, एक पावरफुल नारी जैसे झांसी की रानी थी वैसा दिख के आता है। ये अर्धनारीश्वर का फॉर्म माना गया है, जो नीचे से जैसा लोग धोती पहनते हैं वैसा है और ऊपर से स्त्री लोग जैसा पहनते हैं। Means you are always ready to take a challenges and convert into the result. ये आप लोग जितना मेहनत कर रहे हैं, आज प्रभु की कृपा से ये प्रोग्राम अच्छा हो, आप सभी को नोबल वर्ल्ड रिकॉर्ड मिले और आप सब लोग हमारे संस्था से हमेशा जुड़ी रहे, ये आशा और अपेक्षा करते हैं। और ऐसा ही आयोजन हम लोग अलग अलग एजुकेशन, वुमेन एंटरप्रेन्योरशिप, अपन एंटरप्रेन्योरशिप, एजुकेशन, ये सब में अलग अलग इवेंट होता है। सभी इवेंट में आप लोग हमेशा के लिए जुड़िए। कोई भी आदमी को छोटा मोटा अगर कोई तकलीफ है तो ज़रूर कनेक्ट होइए। हम जहाँ तक होगा फर्स्ट टाइम ऑर्गेनाइज कर रहे हैं, हम अच्छी मदद करेंगे और कनेक्ट करने की कोशिश करेंगे। आज Nashik में ये अवेलेबिलिटी अमोल जी द्वारा किया गया है और उन्होंने एक ही कंसेंट लिया, हम अच्छा ऑर्गेनाइज करेंगे, तो मैंने उनको हामी भरी, यस ऑफ कोर्स, लेकिन अच्छा करना है, किसी को हमारी वजह से त्रुटि नहीं होनी चाहिए, दिक्कत नहीं होनी चाहिए। तो छोटा मोटा कोई तकलीफ भी होगा, please take this in positive note और फिर हम नेक्स्ट टाइम करेक्ट भी करेंगे एंड होप सो किसी को हमारे से तकलीफ नहीं होना चाहिए। अगेन मैं सभी स्पॉन्सर्स जिनकी वजह से ये आयोजन हो सका, ऐसे सभी स्पॉन्सर्स का मैं thank you बोलूँगा। उन्होंने समय दिया, इंडस्ट्री के सभी लोग और हमारे एक वर्ड बोलने पे सपोर्ट किया है, ऐसे हमारे श्रीलाल पांडे जी, हमारे सुधाकर शिंदे साहब प्रथमेश इंटरप्राइजेस के, और सबसे लास्ट में लेकिन सबसे स्टार्ट में ही हमें बोलना चाहिए, जो हमेशा हमें सभी उद्योजक को, सभी इंडस्ट्री को, सभी Nashik को जो मदद करते हैं, ऐसा हमारे आयमा नीमा के पास प्रेसिडेंट और उद्योजक श्री धनंजय जी बेले साहब, उन्होंने अपना प्रोग्राम छोड़ के कंटिन्यूअस टाइम दिया। रिक्वेस्ट करता हूं कि सब लोग जोर से क्लैप कीजिए उनके लिए।
योग विश्व विक्रम सोहळा निमित्त 4 वर्ल्ड रेकॉर्ड आयोजित करण्यात आले होते. यात महाराष्ट्राची परंपरा असलेल्या नऊवारी साडी हातात तुळस घेऊन वीरभद्रासन करण्यात आले. त्याचबरोबर शौर्या अमोल कुटे या विद्यार्थिनीने लॉंगेस्ट होल्डिंग ऑफ निद्रासन ऑन आईस या प्रकारात तब्बल 30 मिनिट 18 सेकंद वेळ नोंदवत रेकॉर्ड नोंदवला आहे. याचबरोबर केसरी सुवासन आणि पश्चिम हतोसन हा योग प्रकारात तब्बल 150 स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. 180 सेकंद आसन करत होल्डिंग करून विक्रम स्थापन केला. आरोग्य आणि संस्कृती, महिला सक्षमीकरण याचा सुंदर संगम या माध्यमातून घडवण्यात आला.
17 मिनिटं कंप्लीट झालेले आहेत. चला सगळ्यांनी.
महाराष्ट्राची सांस्कृतिक परंपरा नाशिकमध्ये जपली जात असून या योग स्पर्धेत सहभाग घेतलेल्या विद्यार्थ्यांचं यावेळी निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे यांनी अभिनंदन करत भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
आणि तो सुद्धा योगाच्या विषयावर आणि विश्वविक्रम नोंदणारी जी नोबल फाउंडेशन ही जी कंपनी आहे किंवा जे वर्ल्ड रेकॉर्ड नोंद करणारे 68 देशात ज्याचं विस्तारलेलं जाळं आहे, महिलांना आता ज्या पद्धतीने आपण जे योगाचा एक नवीन प्रकार सांगितलेला आहे आणि तो पण नऊवारी साडीमध्ये, आता मागाशी हर्षदनी सांगितलं की आपल्या महाराष्ट्राची संस्कृती, देशाची संस्कृती, परंपरा या जपण्याचं काम जर खऱ्या अर्थानं करत असेल तर ते महाराष्ट्रातलं सर्वात प्रमुख शहर हे आपलं नाशिक आहे. नाशिकमधली खूप मोठी आध्यात्मिक आणि धार्मिक पौराणिक अशी परंपरा असलेलं हे शहर आणि या शहरामध्ये अशा या कार्यक्रमाच्या निमित्तानं होत असलेला हा आगळा वेगळा उपक्रम हा नक्कीच अभिनंदनीय आहे, स्वागतार्ह आहे. आणि विशेष करून महिलांना त्यामध्ये सहभागी करायचं, तेही आपल्या परंपरागत नऊवारी पोशाखामध्ये, ही खरोखरच एक आनंदाची बाब या निमित्तानं आपल्याला दिसून येते. मी सर्व सहभागी महिलांचं विशेष करून कौतुक आणि अभिनंदन करेल की आपण या विश्वविक्रमी कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवला आणि GS फाउंडेशनने आपल्याला हा जो प्लॅटफॉर्म करून दिलेला आहे उपलब्ध, त्याचा आपण वापर करून घेतायत. मी दोघांचंही मनपूर्वक अभिनंदन करत असताना सर्व स्पर्धकांना, सर्वांनाच काही वर्ल्ड रेकॉर्ड होणार नाहीये, सर्वांनाच पारितोषिक मिळणार नाहीये, परंतु जे जे विजेते होतील, ज्यांना ज्यांना या पार्टिसिपेशनचा लाभ मिळेल त्या सर्वांचं आधीच मनपूर्वक अभिनंदन करतो.
स्पर्धेत सहभागी असलेल्या प्रत्येक विद्यार्थ्यांना नोबेल वर्ल्ड रेकॉर्ड तर्फे पदक आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. यावेळी या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक वर्ल्ड रेकॉर्ड 2025 चे अध्यक्ष अमोल कुटे यांनी वास्तविक आणि आभार मानले. यावेळी या कार्यक्रमाला निमाचे माजी अध्यक्ष धनंजय बेळे, डॉक्टर महेंद्र महाजन, योगिता आहेर, उद्योजक हर्षद बेळे, सुधाकर शिंदे, श्रीलाल पांडे, उमापती ओझा, अर्चना झा आदी उपस्थित होते.
आज दिनांक 1 मे 2025 रोजी GS फाउंडेशनच्या वतीने महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनानिमित्त आयोजित विश्वविक्रम सोहळा यामध्ये आज आपण एक आगळीवेगळी अशी थीम घेऊन आलो होतो. यामध्ये नऊवारी साडीमध्ये हातात तुळस घेऊन 150 स्पर्धकांनी इथे विश्वविक्रम स्थापित केलेला आहे. त्याचबरोबर इथली स्पर्धक शौर्या कुटे हिने पण आईस लॅपवर दोन विश्वविक्रम स्थापित केलेले आहे. त्याचबरोबर श्री ज्योती कुटे, सौ ज्योती कुटे यांनी पण एक विश्वविक्रम स्थापित केलेला आहे. GS फाउंडेशनच्या वतीने मी सर्व स्पर्धकांना, सर्व सहभागी स्पर्धकांना मी हार्दिक अभिनंदन करतो. त्याचबरोबर GS फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष श्री गोविंदजी झा, मुख्य अतिथी धनंजयजी बेळे, हर्षदजी बेळे, महेंद्र महाजन सर, श्रीमती योगिता आहिरे, त्याचबरोबर श्रीलालजी पांडे, उमापती झा हे मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी जे मार्ग यावेळी.